नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नववर्षाच्या स्वागतासाठी लोक मोठ्या प्रमाणावर मद्यसेवन करतात आणि मद्यसेवन करून वाहन चालवतात. त्यामुळं वाहतुकीच्या नियमांची पायमल्ली होते. त्यामुळे पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी परभणी जिल्ह्यातील सर्व पोलीस अधिकाऱ्यांना अवैध दारू साठ्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यावरून नानलपेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक चिदंबर कामठेवाड आणि त्यांच्या सहकारी पथकाने परभणी शहरातील तेली गल्ली येथे अवैध दारूचा साठा विक्री करणाऱ्या सागर प्रकाश खिल्लारे राहणार राहुलनगर आणि चंदन शोभालाल शिरसे राहणार परभणी या दोघांना ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून 74,320 रुपयाचा दारूसाठा हा जप्त केला आहे. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नानलपेठ चिदंबर कामठेवाड, पोलीस अंमलदार निलेश कांबळे, सोएब पठाण, विठ्ठल हेडे यांच्या पथकाने सदरील कारवाई केली. नागरिकांनी कोणत्याही मद्यप्राशन करून वाहन चालवू नये, त्याचप्रमाणे बेदरकार वेगात स्टंटबाजी करत वाहन चालवू नये, याचे उल्लंघन केल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल असं आवाहन पोलीस अधीक्षक यांच्या वतीनं करण्यात आलं आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.